ए पोरा, ए, अरे काय झालं? का बरं हसतो असा?
तुम्ही अजून हसणार रडणार देखत नाही रे भाऊ.
ए, आवाज कशाचा येत होता रे?
त्या फटकडा फुटराचा दिवी ना.
हा, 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 हा. वा, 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 वा. <laughs> छान आहे. मुलगी आली का?
हा, आली.
हा, ए, ए, ए बेटा, इकडे.
हा, काका.
हे बघ, मुलगी समोर आहे.
हा.
समक्ष बघून घे.
हाव काका.
उद्या तुझी आम्ही कुठलीही तक्रार ऐकून घेणार नाही.
नाही काका.
समजलं?
हाव काका.
बघून घे.
देखू दे काका, माले चांगली ती. काका, आता
काय रे?
ही ना मुंडकं बिंडकं कत आहे?
अरे, तिचं मुंडकं बनवायला टाकलं, पुढच्या महिन्यात येणार आहे.
म्हणजे मुंडकं बनाडायला टाकले?
हा?
पुढला महिना माई. हा, ते दुसरा महिना मा येतील.
हा, हा, हा.
पाय तिसरा महिना मा येतील.
बरोबर.
ऐन टाइमले कंपनी जर बंद पडी की मग मी कदा जाम फिरवू नको काका. असा पार्टा पार्टावाले नको, चांगली देख दुसरी.
अरे मूर्खा, ही भारतीय संस्कृती आहे रे.
हा.
फक्त आपल्या भारतीय मुलीने जपली आहे.
हा.
अरे, तिला पाहण्याकरता जर पर पाहुणे आले, तर ती मुलगी आपला चेहरा पदराच्या आड लपवते.
बरं. हा, घूंघट की आड़ से दिलबर का, आप्पा, अय, आप्पा, अय, अय. इथला चगू नको ना, डायरेक्ट असा आटक येईल सारखा काय करत तू?
गाणं लागलं की मला दम निघत नाही.
तू काही दम काढू नको, लगन मोठा छी, आई माई जोड दे, जाऊ दे तर.
हा, बरं, मी काय म्हणतो, काही तुमच्या घरात रीत पद्धत?
अहो, रीत आहे, पद्धत आहे, सर्व आहे.
काही पाणी वगैरे मागवा.
पाणी घेऊन ये, तांब्या आणि गल्लोन भरून.
मुळीच नाही.
जा.
बंद करा मुलीला पाणी आणायचं.
अहो, झालं काय? काय चुकलं?
तुमच्या घरी आलो म्हणून आमचा एवढा मोठा अपमान.
काय झालं बरं?
सुशिक्षित घराण्यातला मुलगा, श्रीमंत घराण्यातला मुलगा, परदेशात शिकलेला सुसंस्कृत घराण्यातला मुलगा आणि त्याचा एवढा मोठा अपमान.
हा. बरोबर. अहो, झालं काय?
आमचा मुलगा तांब्या ग्लास मध्ये पाणी पित नाही.
मग भरसवतो कशात?
तगारी आणा, नाही तर मग बादली आणा.
नाही तर मग डायरेक्ट हाय माईन बुचकाडीला या म्हणा. काबर किडा पाड ना, आहे माये जोडी तिने काय का?
जा, हे आलं, पाणी आलं.
आणि हा, अहो, थांबा, थांबा.
हा.
मुलीला म्हणावं, येताना पाय ओले करू नये.
का म्हणून?
अहो, मुलगी चालते ना, मग ओले पाय उमटतात.
हा.
शाना समजदार माणूस.
आमच्यासारखे समजदार माणसं चौकशी करतात.
ते कशी?
मुलीच्या पायाला चूल आहे, स्टोव आहे का गॅसची शेगडी आहे?
का दारू पाडायची भट्टी आहे, त्यांना तुले ठाकाना आहे. काबर किडा पाड ना, आहे काय करता?
घ्या, पाणी आलं.
पाणी आलं, पाणी आलं.
हे आहे माय.
मला माहिती होतं, मुलगी पाहिली म्हणजे तुला घाम फुटणार.
घाम नी फुटणार, इना उलट्या बावल्या आहेत. इला खरंच मुंडका नाही, दुसरी दे.
घाबरू नको, आम्ही समजदार माणसं आहोत ना. ठीक आहे, मी आता जातो.
हा.
त्या मुलीच्या हातात पैसे देतो.
हा.
आणि मग तिचं मुख केंद्र पाहतो.
आणि मग तिथं जाऊन तीर्थ घेतो. अरे मुख केंद्र रे काका, मुखचंद्र का मूत केंद्र?
मी काय म्हटलं?
मुखचंद्र सोड दे ना, मूत केंद्र का दे ना.
या अरे म्हातारपणात अशा जागा चुकतात रे.
जागा नको सोड.